नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 11 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्राच्या पूर्व परिसरावर, आंध्र प्रदेश आणि आसपासच्या भागावर, विदर्भाचा पूर्व परिसर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे काही जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच कोकण विभाग आणि अरबी समुद्रालगतचा कोकण पट्टा आणि अरबी समुद्र या परिसरावर देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर काही भागामध्ये हलका तर काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यामध्ये मित्रांनो, पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वदूर असे हलका ते मध्यम पावसाचे वातावरण आहे. सर्वदूर पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर सोलापूर आणि आसपासच्या भागामध्ये थोडासा जोर जास्त राहील, मध्यम पावसाची शक्यता आहे. अधूनमधून काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पंढरपूर, सोलापूर, इंडी तसंच इकडं तुळजापूर, धाराशिव आणि लातूर या परिसरामध्ये थोडासा जोर इतर भागापेक्षा जास्त राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आहे. हलका ते अधूनमधून काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. दक्षिण कोकणामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्हा आणि नाशिकचा पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे वगैरे हलक्या पावसाची शक्यता. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण, काही काही ठिकाणी अधूनमधून हलका पाऊस. नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस, इतरत्र बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता ठिकठिकाणी. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आहे. दक्षिण भागामध्ये सर्वदूर असे ढगाळ वातावरण, बऱ्याच भागामध्ये हलका पाऊस, त्यामध्ये दक्षिण भाग नांदेड, लातूर आणि धाराशिव तसेच बीडचा काही परिसर. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हे जे वातावरण आहे हेच वातावरण काही उत्तर पूर्व भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा जोर नेमका वाढेल कोणत्या भागामध्ये, तर नगरच्या दक्षिण परिसरामध्ये, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. लातूरच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता, त्यामध्ये देगलूर, उदगीर, अहमदपूर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण, ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. बीडमध्ये हलका ते मध्यम पाऊस, तसेच परभणी, हिंगोलीमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता.
नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर आज काहीसा कमी राहील, फक्त काही ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी. अमरावती भागामध्ये काही भागामध्ये पावसाचा जोर आहे, त्यामध्ये वाशिम आणि यवतमाळच्या तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता, तसेच बुलढाण्याच्या घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. विखुरलेल्या स्वरूपातच हलका पाऊस आपल्याला फक्त ठिकठिकाणी बघायला मिळेल, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. संध्याकाळपर्यंत उत्तर कोकण आणि नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण इगतपुरी, वाडा, इकडं शहापूर, शेनवा या परिसरामध्ये हलका मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दक्षिण भागामध्ये मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम, सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगलीमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.